प्लॉटवरती बाजरी घेण्यापूर्वी कोणकोणते पिकं घेतले आपण ते सांगा.
सोयाबीन आणि तूर.
सुरुवात.
म्हणजे तुर्की देशातील बाजरी आहे आणि आपल्याकडे प्रथमच आपण हा डेमो करून बघितला.
हम्म, हम्म.
तर तुम्ही बघू शकता हे कणूस म्हणजे दोन अडीच दोन दोन फुटाच्या वरच तीन फुटापर्यंत याचं कणूस येते.
हम्म, हम्म. आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये आज आपल्यासोबत कोथळी येथील युवा शेतकरी अंकुश अंकुश पाटील आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये उन्हाळी बाजरीची लागवड केली आहे. त्या संदर्भात त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. तर अंकुश भाऊ, आम्हाला हे सांगा की किती एकर क्षेत्र यावर्षी आपण लावलेलं आहे?
हे दीड एकर,
दीड एकर. आणि या दीड एकरामध्ये को-, कोणत्या तारखेला आपण लागवड केली याची?
वीस फेब्रुवारी.
वीस फेब्रुवारीला याची लागवड झालेली आहे.
हो,
बरं, याच्या संदर्भात आपल्याला माहिती कुठून मिळाली?
माहिती आम्ही कृषी प्रदर्शनी बारामतीला झाली ना आता मागं, तर तिथं गेलो होतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर तिथं प्रदर्शनीत हे ठेवलेले होते कंस.
हम्म. बरं.
तर तिचे तिकडचे एक शेतकरी आहे नगर अहमदनगरकडे, त्यांच्याकडून आम्ही हे बियाणे आम्हाला उपलब्ध झाले आणि एक डेमो म्हणून आम्ही करून पाहिलं आपल्याकडे.
हम्म, हम्म. बरं. काय किलोनं आपल्याला बियाणं मिळालं होतं तिथं?
आम्हाला ते आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
हो,
बरं, किती किलोची ला-, किती किलो बियाणं वापरलं आपण याच्यात लागवडीसाठी?
आम्ही चार किलो.
चार किलो.
हो,
आणि लागवड आपण ठिबकवर केली काही?
नाही, आधी स्प्रिंकलरने शिप लावले आणि नंतर मोकळं पाणी सोडलं.
हम्म, हम्म, हम्म.
काय
बरं, ही लागवड नेमकी कशी आहे मग? लेडीज बायाच्या हात, हात, हात लागवण आहे.
हो, हाताने हाताने हात लागवण केली. हो हो,
ठीक आहे. या प्लॉटवरती बाजरी घेण्यापूर्वी कोणकोणते पिकं घेतले आपण ते सांगा.
सोयाबीन आणि तूर.
सुरुवातीला सोयाबीन घेतलं,
हो, तूर आणि आता तिसरं पीक आहे बाजरी.
तिसरं पीक आहे. बरं, ठीक आहे. आता, अ, बाजरी आपण दरवर्षी लावत असतो की पहिलंच वर्ष आहे?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
बरं, पहिलंच वर्ष आहे. हे, अ, तुम्हाला जी माहिती मिळाली या बाजरीबद्दल ती कशी मिळाली, याच्या मागची काय स्टोरी आहे ते थोडक्यात सांगा आपल्या जे व्ह्युअर्स आहे, जे सबस्क्रायबर आहे, जे व्हिडिओ पाहतील त्यांना.
हो, अच्छा. हे म्हणजे तुर्की देशातील बाजरी आहे आणि आपल्याकडे प्रथमच आपण हा डेमो करून बघितला.
हम्म, हम्म.
तर तुम्ही बघू शकता हे कणूस म्हणजे दोन अडीच दोन दोन फुटाच्या वरच तीन फुटापर्यंत याचं कणूस येते.
हम्म, हम्म. बरं,
आणि हे बाजरी म्हणजे तुम्ही खरीप रब्बी केव्हा पण लावू घेऊ शकतात.
कोणत्याही सीझनमध्ये लावता येते.
हो हो, आणि हे तुम्हाला समजा कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारं वाण आहे.
हम्म, हम्म.
आणि आता समजा तिसरं पीक म्हणून आपण
बरं, आपण बारा आपण पंधरा फेब्रुवारीला याची लागवड केली, बरोबर आहे?
हो हो बरोबर.
पंधरा फेब्रुवारीला याची लागवड केलेली आहे. आजची तारीख आहे बारा मे.
हो,
जवळपास अजून किती दिवसानंतर हे काढणीला येईल?
एक आठ ते दहा दिवसापर्यंत आपण हार्वेस्टिंग करू शकतो याची.
आठ ते दहा दिवसानंतर याची हार्वेस्टिंग होऊन जाईल.
हो हो, थोडंसं यावर्षी थोडं लेट झालं कारण की हो हो
लागवड लेट झाली. कसं नियोजन केलं आपण या बाजरीचं?
नियोजन काहीच नाही, आम्ही तीन फुटाच्या हे सऱ्या काढून घेतल्या.
बरं, तीन फूट अंतर आहे दोन तासातलं.
हो, आणि हात लागून आपल्या कपाशीसारखे हात लागून असे चार चार पाच पाच बीज ला लागवण केली आणि त्याच्यानंतर स्प्रिंकलरने पाणी दिलं आणि आता थोडंसं मोठं झाल्यानंतर आम्ही मोक मोकळं पाणी दिलं, दोन पाणी.
हां, बरं. तरी किती किती दिवसांनी पाणी द्यायला लागलं याला?
पाणी एक आठ ते दहा दिवसांनी एक पाणी समजा.
आठ ते दहा दिवसांनी आपल्याला एक एक म्हणजे एक इरिगेशन याला करावं लागलं.
हो हो.
बरं, खत वगैरे कसं टाकलं याला, औषध वगैरे?
खत काहीच नाही, एक खत दिलेलं आहे फक्त पेरताना बस, बाकी काहीच नाही. बाकी म्हणजे एकदम झिरो बजेटमध्ये
लागवड करताना त्यांनी खताचा एकच डोस दिला. कोणता दिलता खत?
बस. वीस वीस झिरो तेरा,
वीस वीस झिरो तेरा नावाचं त्यांनी खत दिलं होतं. त्याच्यानंतर जे आपण
बाकी काहीच नाही, फवारणी नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
स्प्रे एक बी नाही घेतला. बरोबर. मागचा जो प्लॉट आपला दिसत आहे या प्लॉटवरती स्प्रे त्यांनी एक पण घेतलेला नाही आहे. जवळपास काय दर असतात बाजरीचे मार्केटमध्ये?
बाजरीचे पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत आता आता रेट आहे सध्या.
पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटला चालू आहे.
हो हो हो
जे शेतकरी तुम्हाला भेटले होते, ज्यांनी तुम्हाला या पिकाबद्दल माहिती सांगितली, या व्हेरायटीबद्दल किंवा या वाणाबद्दल माहिती सांगितली, त्यांचा काय अनुभव होता?
हो हो. त्यांचा अनुभव आहे, त्यांनी म्हणजे जर योग्य जर याची मेहनत व्यवस्थित झाली तर तीस प्लस समजा चाळीसपर्यंत याचं उत्पन्न एकरी उतरू शकते.
हम्म, हम्म. एकरी उतरू शकते.
हो हो.
कोणत्या सीझनमध्ये लागवड केल्यानंतर?
कोणत्या पण पावसाळ्यात करा, उन्हाळ्यात करा, फक्त योग्य मेहनत आणि योग्य नियोजन बस.
हम्म. किती दिवसात पीक किती दिवसात येते?
तीन ते साडेतीन महिन्यात हे पूर्ण पीक.
तीन ते साडेतीन महिने पूर्ण घेते.
हो हो.
ठीक आहे. आपल्याला काय अंदा उतारा अपेक्षित आहे याच्याकडून?
आता आमचं समजा थोडंसं क थोडंसं कमी जास्त झालेलं आहे, तरी वीस पंचवीस क्विंटल व्हायला पाहिजे.
हं, आपली लागवड बी लेट झालेली समजा पंधरा फेब्रुवारी लागवड झाली होती.
हो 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 हो
बियाणं आपण हे त्यांच्याकडूनच विकत घेतलं होतं ना?
हो हो त्यांच्याकडून घेतलं होतं.
ठीक आहे. आता जवळपास बघा पंधरा फेब्रुवारीला यांनी लागवड केलेली आहे. आज बारा मे आहे जेव्हा आपण हे व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत.
हो
February to March, March to April आणि एप्रिल टू मे जवळपास तीन महिने या दोन तीन दिवसानंतर याला कंप्लीट होतील. इथून एक ते दोन आठवड्यामध्ये कंप्लीट हार्वेस्टिंग याची हार्वेस्टिंग थ्रेशिंग होऊन प्लॉट मोकळा होऊन जाईल.
हो हो.
याच्यानंतर काय नियोजन राहील या प्लॉटवरती?
नियोजन सोयाबीन आणि तूर.
सोयाबीन तूर राहील.
हो हो. आणि पुढच्या पुढच्या वर्षी पूर्ण म्हणजे सोयाबीन, तूर आणि पूर्ण बाजरी.
सोयाबीन, तूर आणि बाजरी, म्हणजे हेच ही सायकल कंटिन्यू राहील.
तूर आणि त्याच्यानंतर बाजरी. हो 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 हो.
बरं, ठीक आहे. तुम्ही जे कृषी प्रदर्शनाला गेलते बारामतीला, तिथे तुम्हाला ह्या या वाणाबद्दल माहिती मिळाली.
बरोबर.
तुमच्यासोबत जे मित्रमंडळी होते त्यांनाही आणलं होतं का मग?
हो हो. नाही, त्यांनी आणलं एक मित्र म्हणून मूर्तीला त्यांनी लावलेलं आहे. हो, त्यांचा पण ठीक आहे.
बरं, त्यांचा कसं काय अनुभव आहे? ठीक आहे.
हो हो.
आता एकंदरीत आपल्याकडे शे शेतकरी जी बाजरी लावतात ती बाजरी आणि या बाजरीत नेमका फरक काय?
हम्म, हम्म. फरक आता तुम्ही बघू शकता, ह्याचं कणूस आणि त्याचं कणूस, आणि हे बाजरी खायला पण त्यांनी बोलले की खायला पण चविष्ट आहे.
बरं, याचा कण कणसाची जी लेंथ आहे समजा लांबी जास्त आहे, तर याच्यातून निघणारं जे उत्पादन आहे
हो हो. ते आपल्या वजा तीन पट तरी आहेच.
तीन पट तरी आहे.
हो हो.
म्हणजे आपली जी बाजरी आहे, जी बाजरी आपले शेतकरी लागवड करतात
ते दहा बारा क्विंटल एकरी उतरते, आता हे त्याच्या तीन पट पकडून घ्या तुम्ही.
म्हणजे तीस ते पस्तीसपर्यंत हे जाऊ शकते.
हो हो.
तर शेतकरी बंधूंनो, हे तुर्कीची तुर्की येथील बियाणं आहे. बारामतीला त्यांनी कृषी प्रदर्शनामध्ये पाहिलं, तिथून नंतर त्यांनी ते आणलं आणि त्यांच्या शेतात लाव लावून प्रयोग करून पाहिला. आता बघा इथे जवळपास आपण हे बघू शकता एवढी सरासरी याची लेंथ आहे, जवळपास दोन फुटापेक्षा जास्त आहे, दोन ते तीन फुटाच्या दरम्यान असेल.
हो हो
मी या व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर देत आहे. त्यांचं नाव अंकुश पाटील आहेत, ते कोथळी येथील रहिवासी आहेत. अ, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला त्यांचा नंबर दिसेल. तुम्हाला काही शंका असतील या वाणाबद्दल, तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करून अ, विचारू शकता. आता त्यांनी जसं शेतकऱ्याकडून विकत आणलेलं आहे बियाणं, तेच बियाणं त्यांनी लावलं होतं यावर्षी, तसं बियाणं तुम्ही लावू शकता किंवा मार्केटमध्ये जर तुम्हाला सर्टिफाईड मिळालं तर तेही घेऊ शकता.
हो हो
आम्ही हेच म्हणत नाही की आमच्याजवळचंच बियाणं ने- अ, नेऊन तुम्ही लागवड लागवडीचा प्रयोग करून पहा. तुम्हाला जिथे मिळेल तिथूनही तुम्ही घेऊ शकता, परंतु या प्रकारचे प्रयोग शेतकऱ्यांना करायला पाहिजे. असे जर प्रयोग करत राहिले तर म्हणजे काय, प्रयोगात थोडं रिस्क आहे.
बरोबर, कारण की हो हो पण कसं आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा आज याची गरज आहे, कारण की आता बाकीच्या पिकावर एवढा खर्च होते आणि उत्पन्न पाहिजे तसं निघत नाही.
जर कॉस्ट कॉस्ट ऑफ कल्टिवेशन दिवसेंदिवस वाढत चाललं आहे बघा. कॉटन म्हणा की कोणत्याही पिकाचा म्हणा, कमी कालावधीमध्ये कमी खर्च घेऊन जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या पिकांची शेतकऱ्याला गरज आहे. त्या दृष्टीने आपल्याला बाजरीची ही व्हेरायटी दिसत आहेत, ज्या ज्याची लागवड अंकुश पाटील यांनी यावर्षी केलेली आहे. त्यांचा मी नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये देत आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना कॉल करू शकता. अंकुश भाऊ, वेळात वेळ काढून काढून तुम्हाला तुम्ही आम्हाला वेळ दिला यासाठी तुमचा मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.